जय शिवराय मित्रांनो, आज आहे 28 नोव्हेंबर, पण आपण 29, 30 आणि पुढचा अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, धुई काही महाराष्ट्राची पिच्छा सोडणं 29 तारखेला सुद्धा काल परवा सांगितलेल्या व्हिडिओमध्ये जशी सांगितली त्याप्रमाणे आणखीन तीव्र होणार आहे. यावेळी तीव्रता थोड्या वेगळ्या विभागामध्ये जास्त वाढते, याच्यामध्ये जिल्हे पण खूप वाढणार आहेत आणि धुईचा अंधुकपणा सुद्धा, विजिबिलिटी मला आपण म्हणतो, ती 80%च्याही पलीकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या काही कवळी पिकं आहेत, ज्या काही पिकांना ती बाधक ठरते, त्या शेतकऱ्याने आवर्जून ऐकायचं आहे. आता ही कुठपर्यंत राहणार आहे आणि थंडीसाठी काय अपडेट आहे ती तसेही आपण रीलमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, धुईचे रडार आता आणखीन थोडे वरती सरकत आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशचे जवळपास संपूर्ण जिल्हे धुईच्या रडारवरती येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं आपण, नाशिक क्षेत्र आज होती पण कमी अधिक प्रमाणात होती. उद्या 29 तारखेला तिची तीव्रता आणखीन जास्त प्रमाणात वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर तर एक नंबरला, जालना सुद्धा एक नंबरला असणार आहे, ज्यामध्ये उत्तरेकडील भागांची तीव्रता ही अधिक स्वरूपामध्ये राहू शकते. धुईचं प्रामुख्याने काम हेच आहे की पिकांवरती बाधा करणं, गहू पीक यावरती सर्वाधिक जास्त बळी पडू शकतो. त्यानंतर कांदा पीक वगैरे वगैरे पिकांची त्यामध्ये आपण ॲडिशनल माहिती प्रोव्हाइड केलेली आहे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये. तर कोल्हापूरसह सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव या परिसरासह बीड जिल्ह्यातही धुईचं थैमान कायम असणार आहे. नागपूर जिल्हा सरळ सरळ सांगतोय, फक्त गोंदिया आणि चंद्रपूर वगैरे भागामध्ये मीडियम रेंजमध्ये धुई चालणार आहे. बाकीच्या उर्वरित जिल्ह्यांना मात्र धुई चांगलीच तडाखा देणार आहे. उद्याची धुई सर्वाधिक जास्त असणार आहे. पहाटे 6 वाजल्यापासून तीव्रता वाढेल आणि त्याची काही जिल्ह्यांना तीव्रता जवळपास 11, 12, 1 वाजेपर्यंत ही धुई चालू राहणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची धुई आहे. दुपारनंतर किंवा 12-1 वाजता वारे पण जोराने वाहतील अशी पद्धत या वातावरणाची आहे आणि वाऱ्यामध्ये धुईचं ट्रान्सपिरेशन पूर्णपणे अरबी समुद्रामध्ये मिसळेल. तिथे एक लो प्रेशर बनलेलं आहे, त्या लो प्रेशरला जाऊन ते मिळेल. पण ह्या धुईचे परिणाम महाराष्ट्रामध्ये कायम राहणार आहे. आता 29 तारखेला जर आपण पाहिलं तर ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्राच्या संपूर्णतः जवळपास अकोला, अमरावती वगैरे वगैरे भागांमध्ये, मराठवाडा वगैरे किंचित अंधुक वातावरण. सोलर पॅनलची जी काही सिस्टम आहे शेतकऱ्यांकडे ती फारशी उद्या चालणारी नसणार आहे. काही भागामध्ये अंधुकपणा हा जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. 30 तारखेला वातावरणामध्ये ढगाळलेली परिस्थितीचा परिणाम नांदेड जिल्ह्याला जास्त परिणामकारक असेल. नांदेडसह पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना धुई आणि ढगाळलेली परिस्थिती दिवसभर पाहायला मिळेल. 30 तारखेला दुपारनंतर ढगाळलेली परिस्थितीचा परिणाम हा चंद्रपूर, नागपूर, अकोला, वर्धा, त्यानंतर लातूर परिसर, नांदेड, हिंगोली यासह जिल्ह्यांना धुईचा परिणाम पाहायला मिळेल आणि ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. अपोजिट जर बघितलं आपण तर खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला धुई आणि ढगाळलेली परिस्थिती त्या दिवशी कमी प्रमाणात राहू शकते. जास्त काही इफेक्ट 30 तारखेला या जिल्ह्यांमध्ये नाहीये. पण दिवसभर ढगाळलेलं वातावरण आणि दिवसभर धुळीचा परिणाम मात्र नांदेड, लातूर, नागपूर, अमरावती, अकोल्यातही पूर्वेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी आहे. पण पूर्व विदर्भ संपूर्णतः आणि पूर्व मराठवाडा संपूर्णतः याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. 1 तारखेला हे वातावरण परिणामी खानदेशमधनं आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमधनं कमी होते. पण चंद्रपूर वगैरे भागांमध्ये बाउंड्री म्हणजे छत्तीसगड आणि चंद्रपूरची जी काही बाउंड्री आहे चंद्रपूरच्या जिल्ह्याची, या भागात किरकोळ हलक्या सरी पडू शकतात, कारण की ढगाळलेली परिस्थिती तिथे जास्त देखील वाढणार आहे. पाऊस मोठा किंवा महाराष्ट्राला धाक नाहीये. सोलापूरचं ढगाळलेलं वातावरण कायम राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वारे जोराने हे 3 पण तारखेला वाहतील आणि थंडीचं सावट महाराष्ट्रावरती येत्या 24 तासामध्ये उद्याची सकाळ जी आहे 29 तारखेची, ही सकाळी आजच्या सकाळच्या तुलनेत उद्याची थंडी वाढ होईल आणि 30 तारखेपासून थंडी ही पहिल्या थंडी इतकीच अगदी वाटायला लागेल. चांगली थंडी पडणार आहे महाराष्ट्रामध्ये 30 आणि 1 डिसेंबरच्या कालखंडामध्ये. चला पुढची अपडेट बघूयात काय तर. बघा, कोल्हापूर, दक्षिण महाराष्ट्र आणि संपूर्ण कर्नाटक ही ढगाळलेली परिस्थिती एक आठवडा कायम राहणार आहे. त्यानंतर 5 तारखेला WDचं वातावरण सक्रिय होत आहे. मित्रांनो, WD2Xचा फॉर्म्युला मला वाटतं 2023 आणि 24ला आपण बऱ्यापैकी पाहिला. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस याच नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये 2023मध्ये झाला होता, 26 तारखेला वगैरे हीच टायमिंग होती 2 वर्षापूर्वीची 2023 मधली. पण ह्या वातावरणाची जी काही सेम अपोजिट कंडिशन आपल्याला पाहायला मिळते पाकिस्तान, कराची वगैरे भागांमध्ये आणि गुजरातकडे तिचा प्रभाव पाहायला मिळतो. पण सध्या तेवढी मोठी आणि धक्कादायक अपडेट नाहीये ज्याने महाराष्ट्राला धाक देईल असा अंदाज मी तुम्हाला वर्तवेल. पण या धुक्याचं आणि ह्या थंडीचं वातावरण हे काही दिवसापुरतंच म्हणजे परत 5-6 तारखेनंतर थंडीमध्ये बिघाड होईल आणि ढगाळलेली परिस्थिती याच 6 आणि 7 तारखेला खानदेशकडनं प्रभाव करते. या वातावरणाचा धोका फार तर फार महाराष्ट्राला स्पष्टपणे दिसत नाही. त्यामुळे या बाबतीत किंवा या बाबतीत कोणते अलर्ट्स आहेत हे बाबतीत वक्तव्य करणं देखील आता चुकीचं ठरतील. चला पुढची अपडेट बघूयात लगेच. गोपाल मुके, जय शिवराय. चला कमेंट घेतोय, कमेंट बघूया तुमच्या काय तर. बघा, उद्या पहाटेपासूनच धुळीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगलीला सुद्धा धुई आहे मित्रा, सकाळपासूनच धुई पाहायला मिळेल. सांगली सुद्धा आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. संदीप पाटील जंजाळ सर, आपल्या देखील भागामध्ये धुळीचा परिणाम पहाटे उठणं आणि धुई दिसणं संगच होणार आहे.
यामध्ये पावसाची शक्यता नाही, पण ढगाळलेलं वातावरण, अंधुक वातावरण हे दिवसभर अधूनमधून चालत राहील. हो, हरभरा पिकाला फरक असाच पडतोय की थोडीशी पानं खराब होणं आणि याचा रिझल्ट आता दिसत नाही मित्रा. याचा रिझल्ट जर सारखी धुई 8 दिवस जर चालली ना त्याचा रिझल्ट आवर्जून दिसतो. पण हरभऱ्यापेक्षा गव्हामध्ये याचे प्रमाण जास्त वाढते, मोवा पडणं वगैरे गोष्टी दिसत आहेत तुम्हाला. त्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की गहू पिकांना हे बाधक आहे. कांदा उत्पादक सुद्धा हैराण राहील आणि द्राक्ष बागायतदार शेतकरी, डाळिंब बागायतदार शेतकरी एक्झॅक्टली परत अनेक पिका जी धुईला बळी पडतात अशा पिकांना देखील परिणामकारक ठरू शकतं. नाशिकला आज धुई कमी होती पण उद्या धुई खूप मोठी आहे थोडी सर. बंगालच्या उपसागरात परत 8-9 तारखेला एक लो प्रेशर परत एकदा सक्रिय होते, त्याचे परिणाम परत धुई धुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. डिसेंबर एंडिंगला वातावरण बंगालच्याच उपसागरामध्ये लो प्रेशरचं परत एकदा पाहायला मिळते. डिसेंबर देखील खराब जाण्याची शक्यता आहेच. सोलापूर बार्शी तालुक्यात देखील ढगाळलेली परिस्थिती आणि धुईधुक्याचा भरणेमार होणारच आहे. जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये WDचा पाऊस बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती साईडला होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. काशीनाथ शेंगडे सर, जय शिवराय. <laughs> मला पहिल्यांदा अशी कमेंट आली की मला जय शिवराय घाला म्हणून. खूप आवडलं, इतकं आवडलं ना खूपच. मी तुमचा नंबर पण मागेल, मला मेसेज करा. मित्रांनो, फेब्रुवारी महिना ॲक्च्युली खरंच मागे पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय त्या पद्धतीनं तो अवकाळीच ठरणार आहे. WDचा पाऊस जेव्हा जेव्हा आलाय ना तेव्हा तेव्हा पुढच्या वर्षी पाऊस कमी राहतो हे मात्र ग्राह्य आहे. पण WDकडनं एवढे मोठे संकेत येतात, त्यामध्ये राजस्थान, गुजरात ह्या सगळ्या भागांना धुवाधार पावसाची नोंद ऐन उन्हाळ्यामध्ये हिवाळ्याच्या एंडिंगला आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला ही डायरेक्टली फेब्रुवारी महिन्यात पाहायला मिळते. पण याचे पडसाद महाराष्ट्रावरती चक्क मार्च महिन्यामध्ये असणार आहे. ठीक आहे. लॉंग टर्म अंदाज आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये यावरती उद्या एक व्हिडिओ टाकतो, ज्याने कोणी त्याचं पॅकेज घेतलं असेल 12 महिन्याचं त्यांना तो व्हिडिओ दिसेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करत राहू. पण एक्झॅक्टली जिल्ह्याचा शेड्यूल काढायचा म्हटलं थोडं अवघड आहे, पण तरी आपण त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. वर्धा सेलूमध्ये बघा 29 तारीख म्हणजे उद्याचीच तुम्हाला चांगली थंडी जाणवायला लागेल आणि 30 तारखेला आणि 1 डिसेंबरला कडाक्याची थंडी तुमच्या भागात पडणार आहे. एक्झॅक्टली जास्त लांबच्या तारखा देत नाही, 30 तारखेला तुमची थंडी पूर्ववत होईल आणि उद्यापासून त्याच्यामध्ये फरक जाणवू लागेल. नाही, पाऊस नाहीये.
मार्च महिना पूर्ण अवकाळी पावसात जाणार आहे. आणि मान्सून 2026 बद्दल सांगायचं म्हटलं तर यंदा मान्सून डायरेक्टली अरबी समुद्र मार्गेच येणार आहे. यंदा तेलंगणा मार्गे प्रभाव होता, लानिनामुळे जास्त प्रभाव पडला आणि पूर्वेकडनं पावसामुळे महाराष्ट्रामध्ये थैमान घातलं. यंदा पूर्वेकडनं येणारे पाऊस जरा कमकुवत राहतील, एक दोनच आठवडे जास्त पडण्याची शक्यता आहे. मॉडेलनुसार आणि आपल्या अभ्यासानुसार त्यामध्ये 2024ची तुलना होऊ शकते. 2025 सारखा पावसाळा पुढचा नाही आहे. चला आणि कमेंट घेतोय. बघा, वर्धा जिल्ह्यामध्ये तुमच्या भागामध्ये वातावरण देखील खराब राहणार आहे 2 दिवस. 30 तारखेला जास्त खराब राहील, पण थंडीची लेवल देखील ह्याच तारखेला सकाळपासून वाढते. दिवसा थोडं दमट वातावरण राहीलच, पण काही काळजी करण्यासारखं नाही. हो, बीड जिल्ह्यात धुई राहणार आहे शेंगडे सर. जय शिवराय गोडके सर, जय शिवराय. चला कमेंट्स. पाथर्डीमध्ये पाऊस नाहीये सध्या, ढगाळलेलं वातावरण राहील पाथर्डीमध्ये 5 डिसेंबरला सुद्धा. नाही दादा सूरज नाही सर. जय शिवराय, जय शिवराय. एकच मिनिट. छत्रपती शिवरायांची मूर्ती एक जणांनी मला सप्रेम भेट दिली आहे. तर मित्रांनो आता बस झालं, फोटो वगैरे खूप झाले माझ्याकडे. साळवे सर, मी तुमच्या कमेंटला उत्तर देतोय, पण हे बघा मूर्ती ॲक्सेप्ट करणं सोपं नाही आहे, कारण की एक मूर्ती 4-5 फोटो सहज लावता येतात भिंतीवरती, पण ही विटंबना होऊ शकते, धुळीमध्ये पडू शकतात किंवा कोणालाही सप्रेम भेट दिलं तर नाराज होतो, तुम्हाला दिलं आणि मला देताय का असं म्हणतायत लोक. त्यामुळे ठीक आहे, मला ह्या अशा मूर्त्या वगैरे पाठवत जाऊ नका. आणि ठीक आहे, एक मूर्ती मला बस झाली आहे, माझं प्रेम तर आहेच, प्रेम राहणार सुद्धा, पण छत्रपती शिवरायांच्या अंगावरती धूळ खात पडलेली मलाही सहन होत नाही आणि तुम्हालाही सहन होत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या मूर्त्या अशा प्रकारे सप्रेम भेटमध्ये देऊ नका, विटंबना होईल अशा गोष्टी करू नका. ठीक आहे, ठेवतो मी आता. थंडी प्रदीप पवार सर उद्यापासून चाहूल लागेल आणि 30 तारखेपासून वाढेल. साळवे सरांचं एक कमेंट सांगतोय. नक्कीच अजिनाथ पाटील साळवे सर, हे बघा जे तुम्हाला मी पॅकेज सांगणार आहे ना 12 महिन्याचं, तुम्ही पण हसताल, कारण की ते पूर्ण पेमेंट ॲप्लिकेशनला मी पार्टनरशिपमध्ये केलेलं आहे. ते फक्त 120 रुपये 12 महिन्याचे, म्हणजे एका महिन्याला 10 रुपये अशाप्रमाणे एकदमच घेतले जातील तुमच्याकडनं ॲप्लिकेशनमध्ये. आणि ते ॲप्लिकेशनला देखील त्यांचं ठरलेले आहे की आम्हाला त्याच्यातली 50% रक्कम द्यावी लागेल, कारण की मी ॲप्लिकेशन स्वस्तमध्ये बनवलेले 1 लाखाच्या आसपासमध्ये, आणि त्याला काय होतंय की ते 2.5-3 लाखापर्यंत तुम्हाला त्याच्यामधला व्हिडिओ चोरता पण येत नाही, स्क्रीनशॉट पण काढता येत नाही, एवढं त्याची सिक्युरिटी टाईट ठेवलेली आहे. दुसरा कोणी नवीन आला रे आला, हवामान अभ्यासक असू दे किंवा कोणी बी, त्याचा नंबर पत्ता वगैरे ऑटोमॅटिक तिथे सेव्ह होतं. जिथे तुम्ही ईमेल ID संग फिल करता ना, ती पण माहिती तिथे मला पाहायला मिळते. अशा प्रकारे सिक्युरिटी टाईट ठेवलेली आहे. तिथे चॅटिंग व्हॉट्सअपसारखं पण केलेलं आहे. आणि तिथे लॉंग टर्म अंदाज का देतोय आपण, की ती माहिती मला पण माहिती, मला पण ते व्हिडिओ सेव्ह असतात, मला ते व्हिडिओ डिलीट पण करता येत नाही आहे. ते सगळे आपण तिथे आलो तर तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि 120 रुपये काही मोठे नाही आहेत तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी सुद्धा, त्यामुळे 12 महिन्याची तेवढी रक्कम आहे, वन टाईम भरायची, पुन्हा भरायची गरज नाही आहे. आणि ज्यांना कोणाला हवामान अंदाज शिकायचा आहे, एक्झॅक्टली शिकायचा आहे, त्यांना व्हिडिओ मी टाकत चालू आहे. आज तिसरा एपिसोड येणार आहे, कुठले सॉफ्टवेअर आहे कुठलं नाही. हे बघा, ज्यावेळेस मी तुम्हाला सॉफ्टवेअर देणार आहे तर ते सॉफ्टवेअर 2,500चे आणि फी 1100 रुपये फक्त. ठीक आहे, सॉफ्टवेअर सुद्धा महागडे आहे, ते मी तुम्हाला फ्री करून पाठवायला लागलो. व्हॉट्सअपला एक ग्रुप पण बनवला आहे, जवळपास आज 12 ते 15 पोरं जॉईन झालेले आहेत. तर आता बघूयात बाकीच्या कमेंट सुद्धा. <laughs> रवी पाटील सर लग्न झालंय, 2 मुली आहेत. भोकरदन तालुक्याचा अंदाज. ज्ञानेश्वर सहाणे सर, तुमच्या भागात नुसतं ढगाळलेली परिस्थिती, उद्या दिवसभर अंधुक वातावरण. ढगाळलेलं म्हणजे अवकाळी पावसाचे ढग नाहीत, पण असं अंधुक वातावरण आणि सकाळी उठणं आणि धुई दिसणं आजच्या सारखीच उद्या पण आहे. धाराशिवला सुद्धा संजय लाड सर, प्रगतशील शेतकरी, 4-5 ते 10 ग्रुप मला वाटतं हे बघतायत, चांगल्या पद्धतीने काम करतायत ग्रुपमध्ये. आपल्याकडे देखील धुळे आहे. सर, तुरुक पिकावरती कोणतं बुरशीनाशक फवार आहे? दादा, सोशल मीडियावरती फवारण्याची माहिती देऊ शकत नाही, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मला मेसेज करा, नक्की तुम्हाला मी पाठवून देईल message. Sanjay Mule sir, Sandeep Mule sir, Todkar साहेब तुमचे अंदाज खूप चांगले आहेत, पण काहीतरी काही लोक शेतकरी तुमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे जसं सांगतायत, दुसरा कोण व्यक्ती आहे तुम्ही समजून घ्या. जाऊ द्या संदीप मुळे सर, यंदा आपण इतका परफेक्टली काम केले ना. राजकारण काय असतं हवामानामधलं, एकाचं तर निपटवलं ह्या वर्षी, दोघं तिघं नमुने नवीन आहेत. हे जे काही बनवलं मी हवामान अभ्यासक, हे हवामान अभ्यासक माझे मित्रच समजून जायचं, हे परफेक्टली एक एक जिल्हा सांभाळणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे मित्र काम करणार आणि जितकं मला येतं मी कधी येऊ नये त्या लेवलचा मी त्यांना बनवणार म्हणजे बनवणारच. एका एका मित्राचे 1 लाख फॉलोअर्स एका वर्षात झाले पाहिजे अशी ट्रेनिंग सुद्धा मी त्यांना देणार आहे आणि ते करणारच. कोणीही जॉईन व्हा, कृषी केंद्र असू द्या, कोणी असू द्या, कोणीही जॉईन करा. 1100 रुपये फी ठेवली, काही खूप मोठी फी नाही त्याच्यामध्ये, खूप मोठी नाहीच, कारण की त्यामध्ये तुम्हाला मी तुमचं चॅनल पण ओपन करून देणार आहे, ते व्हायरल कसं करायचे आणि मी किती लोक तयार केलेत हे पण माझ्या ह्या फेसबुकच्या माध्यमातून त्यांना सांगणार आहे. हे लोक आपापल्या जिल्ह्याला मी दिले आहेत. जास्तीत जास्त 36 लोक आले, बस झाले. 50 लोकांचं टार्गेट मी केलेलं आहे. कशामुळे केलं आहे? कारण की जर त्यातल्या 15 जणांना समजलंच नाहीये ते निवडून घ्यायचे, कितीही शिल्लक व्हा, सर्टिफिकेट मी परफेक्ट शिकलेल्या मुलांनाच देणार आहे आणि 36 सर्टिफिकेट 36 जिल्ह्यांसाठी असणार आहे. उदाहरणार्थ जालन्याचे 5 जरी पोरं असले तरी त्यांना वेगवेगळे जिल्हे मी वाटून देणार आहे. आणि हे काम करत असताना सुद्धा मी पण काम करणार आहे एक वर्ष 2026 पुरतं. त्यामुळे ॲप्लिकेशनची मर्यादा 1 2026 पुरतीच मी मर्यादा ठेवली आहे. नंतर कुठला तरी एक बिझनेस करतो, त्या गोष्टी सोडून देतो. लातूरला धुई ढगाळ वातावरण आहे दादा, 2 दिवस खूप ढगाळ राहील. पुढे गारपीटची शक्यता आहे नितीन काटोले सर, मार्च आणि फेब्रुवारीमध्ये ते दिसतंय. पण दादा जिल्हे आज डिक्लेअर करणं चुकीचं आहे, कारण की कसं आहे, एखादा अंदाज माझा तर 12 महिन्यात फक्त हा अंदाज चुकला आहे, कधी चुकत नसतो. त्या लोकांनी एवढं ट्रोल केलंय ना, झोडपू दे एकदा गारपिटीमध्ये, समजून जाईल. तुम्हाला गारपिटीबद्दल माहितीच पाहिजे असेल आज आणि उद्या, तर मित्रा माझ्या ॲप्लिकेशनमध्ये जा, तुम्हाला मी उद्या व्हिडिओ तिथे तुम्हाला देऊन टाकेल. ठीक आहे. पावसाचं वातावरण कमी झालंय, पण ह्या 2 दिवसात रिझल्ट संजय सर दिसून येईल. पाऊस नाही आता. प्रवीण भोये सर, माझा नंबर तुम्हाला कसा देऊया? एक काम करा, ह्याच फेसबुकच्या मेसेजमध्ये तुम्ही मला तुमचं नाव वगैरे पाठवून द्या, तुम्हाला तिथे नंबर मी प्रोव्हाइड करेन. आणि आज इन्स्टाला एक व्हिडिओज टाकतो मी. आत्माराम म्हणतोय फोनपे आणि गुगल पे नसल्यास पैसे कधी पाठवायचे? हे बघ भावा, मी तुम्हाला सर्व्हिस ती फ्री पण केली असती, पण ॲप्लिकेशनचा खर्च एवढा आहे की त्यांना ते पैसे द्यावाच लागणार आहे. मी शेतामध्ये काम करतोय, यूट्यूबचा वगैरे जेवढा पैसा होता तेवढा त्याच्यामध्ये घातलाय मी, पण जी काही रक्कम आहे 50% राहिलेली ती त्यांना 12 महिने कशी तरी द्यायची आहे. नाही तुम्ही जरी जॉईन झाले तरी मला घरातनं भरावंच लागणार आहे. 12 महिन्याचा मी शेड्यूल दिलाय, पण तुम्ही मदत झाली तुमची तर चांगली गोष्ट आहे. पण एक विनंती करतो, फोनपे वगैरे नसेल तर मी तुम्हाला त्यामध्ये ॲड करून देऊ शकतो, काही चिंता करू नका. यवतमाळ वणी कसा परिसर राहील? वणीला उद्या ढगाळीला धुई वगैरे राहील आणि 30 तारीख म्हणजे परवाची खूप ढगाळलेली परिस्थिती प्रमोद सर राहणार आहे. चालेल, लाईव्हमध्ये तेच थांबतो. जाता जाता 2-3 महत्त्वाच्या गोष्टी ऐका. उद्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश हे 3 विभाग अति तीव्र धुईमध्ये असणार आहे. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोल्यापर्यंतचा परिसर, वाशिमपर्यंतचा परिसर खूप खराब असणार आहे.
नंतर खालचेही भाग खराब आहेत, पण तीव्रता मात्र मध्य मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात उद्या धुळीची जास्त असणार आहे. एकंदरीत हे वातावरण खराब धुळीचं 1 तारखेपर्यंत तरी चालेल आणि उद्या म्हणजे 29 तारखेला पहाटे थोडी थंडी वाढेल, वाढणार जास्त आहे, पण उद्यापासून सुरुवात होते. 30 तारखेला आणि 1 डिसेंबरला थंडी मोठी वाढणार आहे आणि थंडी कमीत कमी आठवडाभर तरी चालेल उद्यापासून. आणि त्यानंतर परत एकदा लो प्रेशर बनेल, WDचं वातावरण बनणार आहे. त्यामुळे खानदेश एरियामध्ये परत याच थंडीच्या काळामध्ये धुळी वगैरे वाढायला सुरुवात राहील. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तेच थांबतो, बराचसा वेळ झाला लाईव्ह होतोय. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.